दहशतीच्या कविता दोन. त्यांच्यातील खूप जणांचे दात पडलेले आहेत. समोरचे, खालचे, वरचे. कुणाचे अर्धवट आहेत करवतीसारखे. हिरड्यातून डोकावणारे वाकडे तिकडे. खूप हसत राहतात ते तोंडातल्या खिंडाऱ्यांसगट. बोलत राहतात एकमेकांशी खूप काही बाही, अर्ध्या दातांना जीभ लागत. कुणी बघतंय एकटक उगाच आवासून, स्वेटरची बाही हातात धरून. ओढतोय कुणी एकाग्रतेने अव्याहत, शोषून घेतायत आनंद वॉटर बॅगच्या पाईपने. काहीतरी कानात सांगत हसत आहेत ते ख्या ख्या. फुललेत त्यांचे चेहरे चैतन्याने, फुलांनी. दप्तरात लपवलेला छोटा आरसा दाखवतोय कुणी आपल्या पार्टनरला. भांग पाडतोय पार्टनरही उगी उगीच्या कंगव्याने आरशात पाहून गमतीने. खेळ खेळतायत ते मजेशीर, बोटाला बोटं भिडून, पुस्तक उघडून समजून घेतात ते रंग, चित्र, गोष्टी मजेत. कुणी मनस्वी गंमत पाहतोय चमकदार डोळ्यांनी फक्त. सुरेल पुंगी वाजवतोय कुणी पेन्सिल तोंडात धरून, तोंडाचा फुगा करून सर्व शक्तीनिशी. डोळ्यासमोर टाळी देऊन दचकवतात ते हसून आपल्या फ्रेंडला. कंपॉस, स्केलवरचं ऊन परावर्तित करतात ते भिंतीवर, स्लॅबवर मनमोकळं. बस दोन मिनिटं फक्त. बस दोन मिनिटं फक्त, मग चिडीचीप होऊन जाणार आहे सगळं काही क्षणात. दहशतीच्या तणावाखाली हाताची घडी, तोंडावर बोट. Keep your finger on your mouth, good girl, good boy होऊन जाणार आहेत ते शहाण्या मुलांसारखे. ते खूप आहेत संख्येने, तरीही दहशतीच्या एका हाकेने गप्पगार होऊन जाणार आहेत ते. दप्तरात लपून बसणार आहे त्यांचं बालपण बस काही सेकंदात. आणि यानंतरच्या पुढच्या पिरियड बेल नंतरच्या गुलजार दोन मिनिटांची वाट पाहत.